जाफराबाद तहसीलदार यांनी शासनाच्या भूसंपादित जमिनीची परस्पर विक्री केल्याचा आरोप, कोट्यवधी रुपयाचा घोटाळा उघडकीस आला. सखोल चौकशी करून संबंधित तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे वकील शिष्टमंडळाची मागणी. दिनांक 20 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रारदार प्रशांत अमरचंद ओस्तवाल, राहणार टिळकनगर, सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील गट क्रमांक 127 मधील भूसंपादित झालेली महाराष्ट्र शासनाची जमीन तहसीलदार जाफराबाद व इतर यांनी परस्पर इथे संबंध व्यक्तीच्या नावे करून त्याच क्षेत्राची तक्रारदार यांच्या जमिनीच्या चतुर्सीमा दाखवून बेकायदेशीररित्या शासकीय मालमत्तेचा अपहार करून संबंधित आरोपी यांनी संगनमताने शासन आणि तक्रारदार यांच्या क्षेत्रावर बेकायदेशीररित्या अतिक्रमण करण्याच्या इरादाने आणि परस्पर बेकायदेशीरपणे खरेदी विक्री व्यवहार केला आहे, अशी माहिती तक्रारदार यांचे वकील मनप्रीत ग्रंथी, advocate, Chhatrapati Sambhajinagar high court, advocate Amol Saluk, Sandeep Lokhande, Jafrabad न्यायालय यांनी जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेत सविस्तर माहिती घेत दिली आहे. या सर्व प्रकरणामध्ये जाफराबादच्या तहसीलदार तसेच तलाठी टेंभुर्णी व मंडळ अधिकारी टेंभुर्णी यांनी व जाफराबादचे तहसील कार्यालयाचे अव्वल कारकून यांनी संगनमत करून शासनाची जमीन फेर क्रमांक 8194 हा मंजूर केला आहे. या संदर्भात तक्रारदार यांनी वेळोवेळी जालना जिल्हाधिकारी व संबंधित तहसीलदार यांना हा फेर रद्द करण्याची विनंती केली, मात्र यामध्ये कुठलाही ठोस भूमिका प्रशासनाकडून अद्याप घेतला गेला नाही. त्यामुळे प्रशासनाचे अधिकारीच जर शासनाची भूसंपादित झालेली जमीन विकत असेल तर मग कायदा सुव्यवस्था आहे की नाही? आणि विशेष करून या प्रकरणात खुद्द महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील यांनी स्वतः निर्देश दिलेले आहेत की संबंधित तहसीलदार व यामध्ये जे पण कोणी दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून अहवाल सादर करावा. मात्र अद्यापपर्यंत कुठलाही अहवाल सादर करण्यात आलेला नाही. त्यामुळे जालना जिल्हाधिकारी यांना तक्रारदारामार्फत वरील वकिलांच्या शिष्टमंडळाने इशारा दिला आहे की येत्या 2 दिवसामध्ये तात्काळ संबंधित तहसीलदार व इतर दोषींवर कारवाई करून हा फेर रद्द करावा, नसता उच्च न्यायालयामध्ये जिल्हाधिकारी यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल केली जाईल, असा इशाराही या प्रसंगी शिष्टमंडळाच्या वतीने देण्यात आला आहे.
सर, सदरील प्रकरणात माननीय महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निर्देश दिलेले होते, आदेश दिलेले होते की तात्काळ याच्यामध्ये कारवाई करण्यात येईल. पण आजपर्यंत याच्यामध्ये सर कारवाईला दिरंगाई झालेली दिसून येते सर. त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो होतो, त्यांना की कारवाई कुठपर्यंत आली, काय झालं. पण आता याच्यामध्ये सर काहीही दिसून येत नाही, प्रोग्रेस दिसून येत नाही.
एक महिन्यापासून.
नाही, महिनाभरापासून काही प्रोग्रेस दिसून येत नाही. तसेच सदरील हा प्रकरण एवढा गंभीर असून सुद्धा याच्यामध्ये आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही. कारण प्रायमाफसी जर मॅटर पाहिलं असतं सर, याच्यामध्ये रेव्हेन्यू अथॉरिटीज जे आहेत, तालुकास्तरीय रेव्हेन्यू अथॉरिटीज जसे की भगत मॅडम तहसीलदार, धनेश तलाठी, या सर्वांनी मिळून कुठं ना कुठं शासनाची रक्कम तसेच एक सामान्य लोकांचं सर जे हे असतं, न्यायव्यवस्थेवर किंवा कशा ज्युडिशियल अधिकारी आहेत यांच्यावर त्यांचा विश्वास असतो, त्यांचा विश्वास सुद्धा यांनी हे केलेला आहे सर.
रोल दादा, रोल.
सर, काय प्रकार आहे? जाफराबादला काय घडलेलं आहे?
सदरील प्रकार हा जिल्हा जालना येथील जाफराबाद तालुक्यातील मौजे टेंभुर्णी येथील गट क्रमांक 127 बाबत आहे. सदरील गटातून राज्य महामार्ग हा गेलेला आहे, त्याचा अवॉर्डसुद्धा झालेला आहे आणि अवॉर्डनुसार फेरसुद्धा घेण्यात आलेला आहे आणि सदरील फेरची नोंद सातबाऱ्या सदरी झाल्यानंतर इतर अधिकारात सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या नावाची नोंद घेण्यात आलेली असताना सदरील क्षेत्र मालकी हक्कातून कमी करून चियस्थ व्यक्तींच्या नावाने करण्यात आलेले आहे आणि तेच क्षेत्र नंतर खरेदी आधारे पुढे विक्री करण्यात आलेलं आहे.
हे जे जमिनीच्या अपहारामध्ये सर्वप्रथम ही महाराष्ट्र शासनाची जमीन होती, त्याचा महसूल अभिलेखामध्ये फेरफार नोंदवण्यात आलेला आहे. त्यानुसार सातबाऱ्याच्या मालकी हक्कामध्ये आणि इतर अधिकारामध्ये देखील नोंद घेण्यात आलेली आहे. परंतु कोणताही अधिकार नसताना, कोणत्याही कायद्याची तरतूद नसताना तहसीलदार मॅडम यांनी पत्र संबंधित तलाठी धनेश यांना काढले. ज्या सारिका भगत या तहसीलदार आहेत, त्यांनी जे आहे तर तहसील तलाठी धनेशाला हे पत्र काढलं, जे काही बेकायदेशीर होतं. त्यानुसार त्यांनी शासकीय मिळकत जी आहे शासनाच्या मालकीची, ती कमी करून एका खाजगी व्यक्तीच्या नावे करण्याचे ती पत्र होते. वास्तविक पाहता या पत्रानुसार त्या तलाठ्याने, धनेशाने कोणतीही चौकशी न करता, चौकशी करणं आवश्यक असताना चौकशी न केली करता हा नवीन फेर महसूल अभिलेखामध्ये नोंदवला. या तहसीलदार तलाठ्याने यापूर्वीच उच्च न्यायालयामध्ये अफिडेव्हिट दिलेलं आहे की या जमीन मालकासंदर्भ जो ज्याच्या नावाने ही जमीन करण्यात आलेली आहे संपादित, त्या व्यक्तीच्या नावाचा किंवा त्याचा या जमिनीशी काही एक संबंध नाही आहे.